मित्रांनो, 4 ते 5 महिने झाले असून सर्व बांधकाम कामगाराचे नोंदणी, नूतनीकरण किंवा लाभाचे अर्ज आणखीन पेंडिंगवरच आहे. मग अशात बांधकाम कामगारांना प्रश्न पडला आहे की त्यांचे नोंदणी, नूतनीकरण किंवा लाभाचे अर्ज केव्हा मंजूर होणार आहे. आता अशात आम्हाला एक माहिती मिळाली आहे, ते काय आहे संपूर्ण माहिती बघण्याकरिता व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून प्रत्येक गोरगरीब कामगारापर्यंत शेअर नक्कीच करा. चला तर मग पूर्ण माहिती पाहूया. मित्रांनो, तुम्ही बघू शकता बांधकाम कामगारांसाठी विशेष सूचना. बांधकाम कामगाराचे नोंदणी, नूतनीकरण व लाभाचे अर्ज प्रत्येक तालुक्यातून आले असल्यामुळे अर्ज भरपूर आहेत, म्हणून तुमचे अर्ज तपासणीसाठी वेळ लागत आहे. पण आता लवकरच तुमचे अर्ज तपासणीसाठी येणाऱ्या 20 ते 25 तारखेपासून सुरू करण्यात येणार आहे. याची सर्व कामगारांनी नोंद घ्यावी. तसेच तपासणी झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मेसेज सुद्धा येणार आहे. मित्रांनो, आता येणाऱ्या 20 ते 25 तारखेच्या दरम्यान तुमचे नोंदणीचे अर्ज असो किंवा नूतनीकरण किंवा लाभाचे कोणतेही अर्ज असो, आता ते लवकरच चेक करण्यासाठी साहेब लोक घेणार आहेत. म्हणून आता तुम्हाला काळजी करण्यासारखं कोणतंच कारण नाही. मित्रांनो, तुम्ही नोंदणी किंवा लाभासाठी अर्ज करून किती महिने झालेत हे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्कीच कळवा. Thank you.